नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ऊसाच्या एफ आर पी मुद्द्यावरून तसंच अन्य पिकांनाही मदत मिळावी या मागणीवरून विधानसभेत गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. ऊस उत्पादक शेतकरी आणि साखर कारखान्यांच्या समस्येबाबत केंद्राशी चर्चा सुरू, मुख्यमंत्र्यांचं विधानसभेत स्पष्टीकरण. बाबरी मशीद विध्वंस प्रकरणी दाखल एका याचिकेवरून भाजपा नेते लालकृष्ण अडवाणी यांच्यासह भाजपाच्या वीस नेत्यांना सर्वोच्च न्यायालयाकडून नोटीस. हिंसाग्रस्त येमेनमध्ये अडकलेल्या भारतीयांच्या सुटकेचे प्रयत्न सुरू, आतापर्यंत चारशे भारतीयांची सुटका. प्रशांत आणि हिंदी महासागरात शांतता प्रस्थापित करण्यासाठी भारत आणि जपान यांच्यात संरक्षण सहकार्य वाढवण्यावर भर. रेल्वे मालवाहतुकीच्या दरात उद्यापासून वाढ, प्लॅटफॉर्म तिकीटही महागणार, तर मुंबईत बेस्टची दरवाढ. आणि काश्मीर खोऱ्यात पुराचा धोका टळण्याच्या मार्गावर, बिहारमध्ये वीज कोसळून पंधरा जणांचा मृत्यू. आणि आता बातम्या विस्तारानं. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विधानसभेत आज उसाला रास्त आधारभूत दर देण्याचा मुद्दा चांगलाच गाजला आणि या मुद्द्यावर वेळोवेळी गदारोळ झाल्यानं कामकाज वारंवार स्थगित होऊन अखेर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. या दरम्यान दोन्ही बाजूच्या सदस्यांनी उसासह अन्य पिकांनाही न्याय द्या यासाठी प्रचंड घोषणाबाजी केली. राज्य सरकार ऊस उत्पादक शेतकरी आणि साखर कारखान्यांच्या समस्येबाबत गंभीर आहे, सकारात्मक आहे. या मदतीसाठी मोठ्या निधीची आवश्यकता असल्यानं केंद्राशी चर्चा सुरू आहे. या संदर्भात निश्चित मार्ग काढू असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सदनात स्पष्ट केलं. त्याआधी सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनीही या संदर्भात एप्रिल अखेरपर्यंत समाधानकारक घोषणा करू असं उत्तर दिलं. मात्र सरकारच्या या उत्तरानं विरोधकांचं समाधान झालं नाही. सरकारकडून आत्ताच समाधानकारक उत्तर मिळालं पाहिजे असा आग्रह विरोधकांनी धरला आणि त्यामुळे सदनात गोंधळ झाला. ऊस उत्पादकांना एफ आर पी देण्याच्या मुद्द्यावरून चर्चेचा प्रस्ताव सदनात चर्चेला घेण्यात आला होता. या चर्चेदरम्यान सत्ताधारी पक्षातल्या काही आमदारांनीही ऊस शेतकऱ्याला मदत मिळालीच पाहिजे अशा घोषणा यावेळी केल्या. यामुळे सभागृहात गदारोळ झाला आणि कामकाज चार वेळा तहकूब करण्यात आलं. सभागृह पुन्हा सुरू होताच सत्तारूढ भाजप, शिवसेना यांच्यासह काँग्रेसच्या सदस्यांनी ऊसासोबत कापूस, धान आणि सोयाबीन शेतकऱ्यांनाही न्याय द्यावा अशी जोरदार मागणी केली. यातच भाजपाच्या आशिष शेलार आणि राष्ट्रवादीचे भास्कर जाधव यांनी कोकणातल्या आंबा, काजू, नारळी, पोफळी यांचंही नुकसान झाल्यानं कोकणातल्या शेतकऱ्यालाही न्याय द्या अशी मागणी केली.
या सगळ्या गदारोळात पाचव्यांदा कामकाज तहकूब झालं. यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी साखर आणि ऊस उत्पादकांसाठी काही निर्णय घेतल्याचं जाहीर केलं. ऊसाला एफ आर पी देताना येणारी तूट भरून काढण्यासाठी सरकार मदत करेल, देशात पन्नास लाख टन साखरेचा बफर स्टॉक निर्माण करावा असा आग्रह केंद्राकडे करणार, मोलॅसिसची निर्यात नियंत्रणमुक्त केली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं. मात्र यानंतरही गदारोळ सुरूच राहिला. दोन्ही बाजूचे सदस्य अध्यक्षांसमोरील जागेत येऊन घोषणा देऊ लागले. या गदारोळातच अध्यक्षांनी पुढचं कामकाज रेटलं आणि गृह, शालेय शिक्षण, आदिवासी विकास, सार्वजनिक आरोग्य आदी विभागांच्या मागण्या मंजूर केल्या आणि सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब केलं, असे आमचे प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर आणि मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. विधान परिषदेत आज राज्यातल्या दुष्काळासंदर्भातल्या चर्चेला कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी दिलेल्या उत्तरानं समाधान न झाल्यानं विरोधकांनी सरकारविरोधात घोषणाबाजी करत सभात्याग केला. मुंबईच्या महापौरांच्या रेकॉर्डिंग संदर्भात राज्य सरकारनं आजच्या आज निवेदन करावं असे निर्देश विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी दिले. या संदर्भात विरोधी पक्षनेते धनंजय मुंडेंनी स्थगन प्रस्ताव आणला होता. नैसर्गिक आपत्तीमुळे कोलमडलेला शेतकरी तात्पुरत्या उपाययोजना करून उभा राहू शकत नाही, त्यामुळे कायमस्वरूपी उपाययोजना करण्यावर सरकार भर देत असल्याचं एकनाथ खडसे यांनी यासंदर्भात मांडलेल्या प्रस्तावाला उत्तर देताना सांगितलं. शेतकऱ्याला मदतीचा हात देण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं सांगत शेतकऱ्यांच्या सहकारी पीक कर्जाचं तीन टप्प्यात पुनर्गठन करण्याच्या सूचना सरकारनं दिल्या असून यंदा शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी शक्य नसल्याचं त्यांनी सांगितलं. गारपीट आणि अवकाळी पावसानं नुकसानग्रस्त फळबाग शेतकऱ्यांना सरकारनं पंचवीस हजार रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली असली तरी मदत तोकडी असल्याचं सांगत राष्ट्रीय फलोत्पादन अभियानांतर्गत शेतकऱ्यांना एकरी किंवा हेक्टरी मदत देता येईल का या संदर्भात केंद्र सरकारकडे पाठपुरावा करत असल्याचं ते म्हणाले. आतापर्यंत चौसष्ट लाखांहून अधिक शेतकऱ्यांना मदतीचं वाटप झालं असून ज्या शेतकऱ्यांची बँक खाती नाहीत त्या शेतकऱ्यांना मदत मिळाली नसल्याचं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांसाठी ग्रुप विमा काढण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं सांगतानाच विमा कंपन्यांशी चर्चा झाली असून या कंपन्या आत्महत्येला विम्याच्या निकषात बसवायला तयार नाहीत अशी माहिती कृषीमंत्र्यांनी दिली. या संदर्भातला प्रस्ताव राष्ट्रवादी काँग्रेसचे अमरसिंह पंडित यांनी मांडला होता. मात्र खडसेंच्या उत्तरानं विरोधकांनी असमाधान व्यक्त करत सभात्याग केला. धनगर समाजाचा अनुसूचित जातीमध्ये समावेश करू नये या मागणीकरता आदिवासी आमदारांनी आज विधानभवनाच्या पायऱ्यांवर बसून आंदोलन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेची पायमल्ली करणाऱ्यांचा धिक्कार असो, आरक्षण बचाव, आदिवासी बचाव, आदिवासींना न्याय मिळालाच पाहिजे अशा घोषणा यावेळी करण्यात आल्या.
अहमदनगरमध्ये झालेल्या सामूहिक बलात्कार प्रकरणातल्या आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी शिवसेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी केली.
तसंच सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मी <clears throat> लेखी निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनामध्ये आरोपी ताबडतोब अटक व्हावेत, त्याचबरोबर <clears throat> ज्या कारणामुळे हा संपूर्ण प्रकार घडला आहे त्याच्या मुळापर्यंत जाऊन गाव पातळीवरती प्रचंड प्रमाणात ही गुंडगिरी जी वाढलेली आहे ती थांबवण्याच्या दृष्टिकोनातून गाव पातळीवर काही कार्यक्रम घेतले जावेत अशा प्रकारची मागणी मी या निमित्ताने केलेली आहे.
बाबरी मशीद विध्वंस प्रकरणी दाखल एका याचिकेवर सर्वोच्च न्यायालयानं आज ज्येष्ठ भाजप नेते लालकृष्ण अडवाणी यांच्यासह भाजपच्या एकोणीस नेत्यांना नोटीस पाठवली आहे. बाबरी मशीद प्रकरणी कट कारस्थानाच्या आरोपातून या नेत्यांची नावं वगळण्याच्या विरोधात ही याचिका दाखल झाली आहे. भाजप केंद्रामध्ये सत्तेत असल्यामुळे सीबीआयचा पवित्रा मवाळ होऊ शकतो असा आरोप हाजी मेहबूब अहमद यांनी दाखल केलेल्या याचिकेत करण्यात आला आहे. अलाहाबाद उच्च न्यायालयानं याप्रकरणी निकाल देताना अडवाणी आणि इतर एकोणीस जणांना कट कारस्थानाच्या आरोपातून मुक्त केलं होतं. जपान दौऱ्यावर असलेले संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी काल जपानचे पंतप्रधान शिंझो ॲबे आणि संरक्षण मंत्री जनरल नकातानी यांची भेट घेतली. जपानशी संरक्षण करार करण्यासाठी भारत किती महत्त्व देतो हे आपल्याला दौऱ्यावरून स्पष्ट होतं, हे असं पर्रीकर म्हणाले. संरक्षण क्षेत्रात संबंध दृढ करण्यावर दोन्ही देशांनी भर दिला. हिंदी महासागर आणि प्रशांत महासागर क्षेत्रात शांतता प्रस्थापित करण्यासाठी दोन्ही देशांचं संरक्षण आणि सहकार्याबाबत एकमत झालं. जपानला भारताशीच आर्थिक व्यापार, संरक्षण या सर्व क्षेत्रात सहकार्य करार करण्याची इच्छा आहे. त्यामुळे दोन्ही देशातले संबंध आणि मैत्री अधिक दृढ होईल असं अबे म्हणाले. दोन्ही देशातले चांगले संबंध हे दोन्ही देशांच्या विकासासाठी महत्त्वाचे आहेतच, त्याचबरोबर हिंदी आणि प्रशांत महासागर क्षेत्रात शांतता प्रस्थापित करण्यासाठीही महत्त्वाचे आहेत असं ॲबे म्हणाले. परराष्ट्र धोरणाचे विश्लेषक शैलेंद्र देवळाणकर यांनी यासंदर्भात दूरध्वनीवरून विश्लेषण केलं आहे.
भारताचे संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांचा जपान दौरा हा केवळ भारत व जपान यांच्या द्विपक्षीय संबंधांच्या दृष्टिकोनातूनच नाही, तर एकूणच आशिया खंडातील सत्ता समतोलाच्या राजकारणाच्या दृष्टिकोनातून देखील अतिशय महत्त्वाचा आहे. विशेष म्हणजे जपान आणि भारत यांच्यामध्ये काही साम्य आहेत आणि त्यातलं एक सगळ्यात महत्त्वाचं साम्य म्हणजे सध्या ह्या दोन्ही देशांचा चीन बरोबर सीमावाद चाललेला आहे. तसेच हे दोन्ही देश चीनच्या वाढत्या संरक्षण खर्चामुळे, एकाधिकारशाहीवादी धोरणामुळे बऱ्यापैकी असुरक्षित आहे. त्याचप्रमाणे दुसरं जे साम्य आहे ते म्हणजे हे दोन्ही देश अमेरिकेचे घनिष्ठ मित्र आहेत. त्यामुळे गेल्या एक वर्षामध्ये अमेरिकेच्या पुढाकाराने उत्तर पूर्व आशिया व दक्षिण पूर्व आशिया यामध्ये एक युती आकाराला येते आहे आणि या युतीचा भारत व जपान, त्याचप्रमाणे फिलिपाईन्स, ऑस्ट्रेलिया हे देखील देश भाग बनण्याचा प्रयत्न करत आहेत. या सर्व दृष्टिकोनातूनच ज्या भारतामध्ये ज्या वेळेला केंद्रामध्ये सत्ता पालट घडून आला व नरेंद्र मोदींचं शासन आलं, त्यानंतर भारत व जपान यांच्या संबंधांच्या सहकार्यातलं एक नवीन पर्वाला सुरुवात झाली. ऑक्टोबर दोन हजार चौदा मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाच दिवसाचा जपानचा दौरा केला आणि या दौऱ्यादरम्यान उभय देशांमध्ये काही महत्त्वपूर्ण करारांवरती स्वाक्षऱ्या झाल्या. त्याचप्रमाणे याच दौऱ्यादरम्यान संरक्षण क्षेत्राच्या संदर्भात देखील काही महत्त्वाच्या हालचाली घडून आल्या. त्यापैकी एक सर्वात महत्त्वाची जी बाब होती ती म्हणजे सध्या भारताला जपानकडून आपल्या संरक्षण क्षेत्रामध्ये गुंतवणुकीची फार मोठी अपेक्षा आहे. ज्याप्रमाणे महत्वाकांक्षी मेक इन इंडिया प्रोजेक्टमध्ये जपानच्या गुंतवणुकीची अपेक्षा आहे, त्याचप्रमाणे संरक्षण क्षेत्रामध्ये देखील आहे. आपण आता संरक्षण क्षेत्रामध्ये एफडीआयची जी लिमिट आहे ती आता वाढून एकोणपन्नास टक्क्यांवरती नेलेली आहे आणि त्यामुळे अनेक जपानी कंपन्यांना भारतामध्ये गुंतवणुकीचा स्कोप आहे. विशेषतः जपानकडे अनेक ड्युअल यूज टेक्नॉलॉजी आहे आणि ही ड्युअल यूज टेक्नॉलॉजी भारताला फार गरजेची आहे आणि त्या दृष्टीने जपान बरोबरचं संरक्षण सहकार्य हे अतिशय महत्त्वाचं आहे. जपानकडून भारताला लढाऊ विमाने, ज्याला आपण युद्ध विमाने असे म्हणतो, त्याचप्रमाणे अत्याधुनिक शस्त्रास्त्रे हे मिळणार आहेत. त्या दृष्टिकोनातून देखील पर्रीकर यांचा हा दौरा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. जपान हा भारताचा केवळ सामरिक किंवा राजकीय दृष्ट्या महत्त्वाचा असणारा देश नाहीये, तर तो आर्थिक दृष्ट्या देखील अतिशय महत्त्वाचा आहे. भारताने जर आता लुक ईस्ट धोरण होतं त्याचं रूप बदलून ऍक्ट ईस्ट एशिया पॉलिसी असं केलेलं आहे आणि या ऍक्ट ईस्ट एशिया पॉलिसीमध्ये जपानची भूमिका देखील अतिशय महत्त्वाची राहणार आहे. या सर्व दृष्टिकोनातून आर्थिक, सामरिक, व्यापारी या दृष्टिकोनातून देखील जपान हा भारतासाठी एक अतिशय महत्त्वाचा देश राहणार आहे. या दृष्टिकोनातून नरेंद्र मोदींनंतर संरक्षण मंत्री पर्रीकर यांचा हा दौरा उभय देशांमधले संरक्षण संबंध घनिष्ठ करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. दोन देशांमधला जे प्रलंबित प्रश्न आहे त्यापैकी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे प्रलंबित अणुकरार. हा दौरा झाल्यानंतर पुन्हा एकदा अणुकराराच्या दृष्टीने जपानकडनं सकारात्मक प्रतिसाद भारताला मिळण्याची शक्यता आहे. या दृष्टिकोनातून या दौऱ्याकडे पाहणं गरजेचं राहणार आहे.
माहितीबद्दल धन्यवाद सर. हिंसाचारग्रस्त येमेनमध्ये अडकलेल्या भारतीयांच्या सुटकेसाठी केंद्र सरकारकडून व्यापक उपाययोजना करण्यात येत आहेत. या भारतीयांना सुखरूप परत आणण्यासाठी दोन जहाजं दिजबुतीला पाठवण्यात आली आहेत, तर दोन विशेष विमानं मस्कतला पाठवण्यात आली आहेत. येमेनमध्ये सुमारे चार हजार भारतीय अडकल्याची माहिती परराष्ट्र मंत्रालयानं दिली आहे. त्यातील चारशे जणांना समुद्रमार्गे बाहेर काढण्यात आलं आहे, अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते सय्यद अकबरुद्दीन यांनी दिली. येमेनमधील सर्व भारतीय सुरक्षित असून भारतीयांच्या परतीच्या यंत्रणेची पाहणी करण्यासाठी परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री व्ही के सिंग आज दिजबुतीला जाणार असल्याचंही ते म्हणाले. सौदी अरबचे शहा सलमान यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी काल दूरध्वनीवरून संवाद साधला. येमेनमध्ये अडकलेल्या भारतीयांबाबत पंतप्रधान मोदी यांनी चिंता व्यक्त केली. त्यांच्या सुटकेसाठी शहा यांना सहकार्य करावं असं आवाहनही मोदी यांनी त्यांना केलं आहे. या क्षेत्रात शांतता प्रस्थापित व्हावी अशी इच्छाही त्यांनी व्यक्त केली. इराणच्या अणुकराराबाबत स्वित्झर्लंडमध्ये जागतिक स्तरावरील सहा देशांचे परराष्ट्र व्यवहार मंत्री आणि इराणचे प्रतिनिधी यांच्यात बैठक सुरू आहे. ही बैठक निर्णायक स्तरावर पोहोचली आहे. इराणच्या अणु कार्यक्रमाबाबत करार करण्याची मुदत आज संपत आहे. त्यामुळे करारावर सहमती होण्यासाठी काल रात्री उशिरापर्यंत बैठका सुरू होत्या. इराणनं अणुबॉम्ब बनवू नये किंवा त्याचा विघातक वापर करू नये यासाठी इराणचा अणु कार्यक्रम सीमित ठेवण्याचा पश्चिमी राष्ट्रांचा इरादा आहे, तर आर्थिक निर्बंध लवकरात लवकर शिथिल व्हावेत अशी इराणची इच्छा आहे. रेल्वे माल वाहतुकीत उद्यापासून वाढ होणार आहे. रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी सादर केलेल्या दोन हजार पंधरा सोळा या वर्षाच्या रेल्वे अर्थसंकल्पात मालवाहतुकीत सरासरी तीन पूर्णांक दोन दशांश टक्के वाढ सुचवली होती. त्यानुसार धान्य, डाळी आणि युरियाच्या वाहतूक दरात दहा टक्के तर कोळसा वाहतूक दरात सहा पूर्णांक तीन दशांश टक्के वाढ होणार आहे. येत्या आर्थिक वर्षात एक हजार एकशे शहाऐंशी दशलक्ष टन माल वाहतुकीचं उद्दिष्ट रेल्वेनं ठेवलं आहे. प्रवासी भाड्यात कोणतीही वाढ होणार नसली तरी उद्यापासून प्लॅटफॉर्म तिकिटासाठी पाच ऐवजी दहा रुपये मोजावे लागतील. रेल्वेसोबतच मुंबईतील बेस्टचा प्रवासही महागणार आहे. उद्यापासून दोन किलोमीटर अंतरासाठी बेस्टचं किमान भाडं आठ रुपये होणार आहे. चार किलोमीटर अंतरापर्यंतचं भाडं दहा रुपयेच राहणार असलं तरी पुढील सहा, दहा, सोळा आणि वीस किलोमीटरच्या टप्प्यासाठीच्या भाड्यात एक ते दोन रुपयांची वाढ होणार आहे. बेस्टनं या दरवाढीचा निर्णय नोव्हेंबरमध्येच घेतला होता. या दरवाढीचा ग्राहक आणि सर्वसामान्यांवर होणारे परिणाम याबाबत अर्थतज्ज्ञ श्रीनिवास खांदेवाले यांनी दूरध्वनीवरून केलेलं हे विश्लेषण.
अजूनपर्यंत भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये मंदी चालू आहे आणि मंदी चालू असताना जर कोणत्याही प्रकारे भाव वाढलेत, वस्तूंच्या किमती वाढल्यात, सेवांच्या किमती वाढल्यात, तर त्याच्यासाठी आधीच कमी असलेली मागणी आणखीन कमी होते आणि त्यामुळे मंदी हटण्याच्या ऐवजी ती मंदी दृढ होण्याची शक्यता असते. जेव्हा आपण भाडे वाढ करतो माल वाहतुकीची, त्यावेळेला जेवढा मालावर भाडे वाढलं जातं ते सगळं भाडं उत्पादनाचा खर्च म्हणून त्या वस्तू त्या त्या वस्तूंच्या किमतींमध्ये जातं आणि त्या वस्तूंच्या किमतींच्या द्वारे ते उपभोक्त्यांपर्यंत, ग्राहकांपर्यंत पोहोचतं. याचा अर्थ निश्चितपणे असा आहे की उद्यापासून जी भाववाढ होणार आहे ती एक ते दोन महिन्यामध्ये वस्तूंच्या उत्पादन खर्चामध्ये समाविष्ट होऊन बाजारामध्ये तेवढी महागाई वाढणार किंवा किमती वाढणार. हा एक प्रश्न झाला. रेल्वेच्या प्रवाशांमध्ये भाडेवाढ केली नाही असं जेव्हा म्हटलं जातं त्यावेळेला आपण जे सामान्य ग्राहक असतो आपल्याला खूप आनंद होतो, परंतु मालवाहतुकीमध्ये काय काय घडतं आहे ते आपल्याकडे दुर्लक्ष होतं. त्याचे दोन परिणाम आहेत ताबडतोबीचे. एक की सामान्य वस्तूंच्या उत्पादन खर्चामध्ये वाढ होऊन किंमत वाढ होईल. नंबर दोन की गेले तीन महिन्यांपासून सातत्याने निर्यात ही कमी झालेली आहे, कारण युरोपमध्ये, अमेरिकेमध्ये मंदी आहे आणि विस्कळीत परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये रेल्वेची भाडेवाढ झाली म्हणजे रेल्वेनी जो निर्यात होणारा माल वाहतूक आहे, मुंबईपर्यंत येणारी, कलकत्त्यापर्यंत जाणारी, मद्रासपर्यंत जाणारी, ही सगळी माल वाहतूक महाग होते आणि निर्यात वस्तूंचा उत्पादन खर्च किंवा बाहेर पाठवण्याचा खर्च सुद्धा वाढतो. म्हणजे मंदीच्या परिस्थितीमध्ये आज निर्यातकांची मागणी अशी आहे की सरकारने काही सवलती द्याव्या, त्याच्याऐवजी उद्यापासून भाडेवाढ होत आहे. तिसरा प्रश्न हा बेस्टच्या मुंबईच्या परिसरामध्ये जी भाडेवाढ होणार आहे त्याची सामान्य माणसाला झळ पोचणार आहे. ती झळ पोचत असताना आपण असं म्हणू शकतो की जर त्याच्या उत्पन्नात वाढ झाली किंवा त्याला इतर कोई काही सोयी सवलती मिळाल्यास तर ही झळ तो सहज सहन करेल. परंतु उत्पन्नामध्ये, मजुरीमध्ये, रोजगारामध्ये वाढ न होता ही जी वाढ <clears throat> प्रवासी खर्चामध्ये होणार आहे ती सामान्य माणसाच्या खिशाला चाट मारणार आहे किंवा त्याला एक छिद्र पाडणार आहे. त्याचा अर्थ असा की दोन्हीकडून, रेल्वेच्या भाडेवाढीमधून आणि बेस्टच्या भाडेवाढीमधून सामान्य माणसापर्यंत आर्थिक त्याग हा वाढणार आहे. त्याचं उत्पन्न मात्र वाढेल की नाही, त्याचा रोजगार वाढेल की नाही याची शाश्वती नाही. उलट जर भाडेवाढ झाली तर त्या भाडेवाढीमधून मंदी वाढण्याची शक्यता आहे, महागाई वाढण्याची शक्यता आहे आणि त्याच्यातून रोजगार आणि उत्पन्नावर प्रतिकूल परिणाम होण्याची जास्त शक्यता आहे.
विश्लेषणाबद्दल धन्यवाद सर. विमानपत्तन प्राधिकरण प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी शासनानं तयार केलेल्या सतरा हजार सदनिकांमध्ये झोपडपट्टीवासियांच्या पुनर्वसनाची कार्यवाही लवकरात लवकर करण्यात येईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानभवन इथं काल झालेल्या बैठकीत सांगितलं. झोपडपट्टीवासियांच्या स्थलांतराबाबत तपासणी करण्यासाठी नियुक्त केलेल्या अधिकाऱ्यांनी एक महिन्याच्या आत तपासणी अहवाल सादर करावा असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. तसंच रे रोड इथल्या संबंधित झोपडपट्टीवासियांच्या दोन हजार सालापर्यंतच्या झोपड्या अधिकृत करण्याची अंमलबजावणी त्वरित करण्यात यावी असे निर्देशही मुख्यमंत्री फडणवीस यांनी यासंदर्भात विधानभवनात झालेल्या दुसऱ्या बैठकीत दिले. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस आपले कर्तव्य काटेकोरपणे बजावत असून सुट्टीच्या दिवशीही कर्तव्यावर असणाऱ्या पोलिसांना पूर्ण दिवसाचा पगार देण्याचा शासनानं निर्णय घेतला असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. बृहन्मुंबई पोलीस दलातर्फे आयोजित करण्यात आलेल्या महिला पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांचा काल पोलीस क्लब इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. राज्यातील जास्तीत जास्त गुन्ह्यांचा उकल करण्यामध्ये महिला पोलिसांचा सिंहाचा वाटा आहे. गुन्हेगारीचं समूळ उच्चाटन करण्यासाठी महिला पोलीस अग्रेसर असून त्यांच्या गौरवामुळे समाजामध्ये तसंच इतर महिला पोलिसांमध्ये सकारात्मक संदेश जाईल असा विश्वासही फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला. उत्कृष्ट काम करणाऱ्या महिला पोलीस अधिकारी, हवालदार तसंच अंमलदार यांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक देण्यात आलं. महिला आणि मुलींवरील अत्याचार प्रतिबंध यावर आधारित राहत या पुस्तकाचं प्रकाशनही फडणवीस यांच्या हस्ते झालं. यावेळी मुंबई पोलीस आयुक्त राकेश मारिया यांच्यासह पोलीस विभागातील वरिष्ठ अधिकारी आणि महिला पोलीस अधिकारी उपस्थित होते. आपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीतून हकालपट्टी झाल्यानंतर नवा राजकीय पक्ष स्थापन करण्याचे संकेत प्रशांत भूषण यांनी दिले आहेत. चौदा एप्रिलला कार्यकर्त्यांना भेटल्यानंतर याबाबत निर्णय घेऊ असं भूषण यांनी म्हटलं आहे. सामाजिक कार्यकर्त्या मेधा पाटकर यांनी काल आपमधून औपचारिकरित्या राजीनामा दिला. राष्ट्रीय कार्यकारिणीतून योगेंद्र यादव आणि भूषण यांना काढून टाकण्याचा निर्णय अयोग्य असल्याचं पाटकर यांनी म्हटलं आहे. दरम्यान आम आदमी पक्षाच्या दिल्लीतल्या राष्ट्रीय सदस्य बैठकीत घडलेल्या गोंधळाच्या पार्श्वभूमीवर पक्ष सोडून जाण्याचा इशारा राज्यातील आपच्या नेत्यांनी दिला आहे. राज्यातले आमचे आपचे ज्येष्ठ नेते मारुती भापकर यांनी दिल्लीतील घटना म्हणजे लोकशाहीची हत्या आहे असं म्हटलं आहे. आज होणाऱ्या राज्य समितीच्या बैठकीत आम्ही पुढील कृतीबाबत निर्णय घेऊ असं भापकर म्हणाले. दिल्लीतील आम आप नेत्यांनी राज्यातील नेत्यांना कधीच निर्णय स्वातंत्र्य दिलं नाही असं दिल्ली बैठकीहून परतलेल्या नेत्यांनी सांगितलं.
औरंगाबाद महानगरपालिका निवडणुकीसाठी आजपासून नामांकन अर्ज दाखल करण्यास सुरुवात होत आहे. अर्ज दाखल करण्यासाठी शहरातील दहा ठिकाणी निवडणूक केंद्र सुरू करण्यात आली आहेत. अर्ज विक्रीची आणि भरलेले अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख सात एप्रिल ही आहे. अर्जाची छाननी आठ एप्रिलला होणार आहे, तर उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत दहा एप्रिल ही आहे. अंतिम उमेदवार यादी आणि मतदार केंद्राची यादी अकरा एप्रिलला जाहीर होणार आहे. दरम्यान या निवडणुकीसाठी शिवसेना भाजप एकीकडे आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस दुसरीकडे युती करण्याच्या प्रयत्नात आहेत. शिवसेना आणि भाजप यांच्यात युतीची चर्चा अंतिम टप्प्यात पोहोचली असून केवळ काही जागा वाटपावरून दोन्ही पक्षात मतभेद आहेत. या जागा वाटपाचा निर्णय वरिष्ठ नेते घेणार असल्याचं दोन्ही पक्षाच्या सूत्रांनी सांगितलं. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानंही जागा वाटपाचा निर्णय वरिष्ठ नेते लवकरच घेतील असं सांगितलं. स्वाईन फ्लूची लागण कमी होत आहे असं गेल्या आठवड्यातल्या रुग्णांच्या संख्येवरून वाटत होतं, पण आज पुन्हा नव्यानं त्र्याण्णव रुग्ण आढळल्याचं अजूनही साथ उतरणीला लागली नाही असं दिसतंय. स्वाईन फ्लूनं राज्यात घेतलेल्या बळींची संख्याही आज चारशेच्या पुढे गेली. गेल्या चोवीस तासात सात रुग्णांचा मृत्यू झाल्यानं एक जानेवारीपासून या रोगामुळे मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या चारशे चार झाली आहे. दोनशे एकोणचाळीस रुग्ण विविध रुग्णालयातून अजूनही उपचार घेत आहेत. त्यापैकी अडतीस जणांची प्रकृती चिंताजनक आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं राज्यव्यापी महाअधिवेशन येत्या पाच एप्रिलला दुपारी तीन वाजता मुंबईत वांद्रे कुर्ला संकुलात आयोजित करण्यात आलं आहे. पक्षाचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी काल मुंबईत एका पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. समाजातल्या सगळ्या घटकांच्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी पक्षाचा नवा सामाजिक आणि आर्थिक कृती कार्यक्रम या अधिवेशनात जाहीर करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. केवळ दलितांच्या प्रश्नांवर आंदोलन करणारा पक्ष ही प्रतिमा बदलून हा पक्ष सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सामावून घेणारा पक्ष आहे अशी प्रतिमा तयार करण्याच्या दृष्टीनं या अधिवेशनात विशेष प्रयत्न करण्यात येतील असं आठवले यांनी सांगितलं. जम्मू काश्मीरमध्ये पाऊस कमी झाला आहे, त्यामुळे झेलम नदीचा जलस्तरही कमी झाला आहे. तसंच सखल भागात साचलेलं पाणी ओसरत आहे, त्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये मदत कार्याला वेग आला आहे. मदत कार्यातील जवान, पोलीस आणि लष्करी जवानांच्या मदतीनं नागरिक सुरक्षित स्थळी पोहोचले आहेत. त्यांना खाद्यपदार्थ आणि जीवनावश्यक वस्तू पुरवण्यात येत आहेत. मात्र भूस्खलन, खचलेली जमीन आणि काही ठिकाणी साचलेलं पाणी यामुळे आजही जम्मू काश्मीर महामार्ग बंद आहेत. आतापर्यंत सोळा जण पुरात बेपत्ता झाले असल्याची माहिती राज्य प्रशासनानं दिली आहे. सात महिन्यांच्या अंतरानं जम्मू आणि काश्मीरमध्ये पुन्हा एकदा पूरस्थिती उद्भवली आहे. जम्मू काश्मीरमध्ये उद्भवलेल्या पूरस्थितीचा सामना करण्यासाठी जम्मू काश्मीर सरकारनं दोनशे पस्तीस कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. पूरपरिस्थितीत लोकांना मदतीसाठी राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाची सहा पथकं अन्य मदत संस्थांबरोबर सहभागी झाले आहेत. अनेक शहरांमधल्या सखल भागात पाणी साचलेलं पाणी ओसरत आहे. पुलवामा, कुपवाडा, बारामुल्लासह सात जिल्ह्यांमध्ये येत्या पाच सहा दिवसात मुसळधार पाऊस आणि हिमस्खलनाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. मात्र सध्या तिथं पाऊस कमी झाल्यानं नागरिकांना दिलासा मिळतोय.
पूरग्रस्त भागातील पूरस्थिती नियंत्रणात असून केंद्राकडून राज्याला सर्वतोपरी मदत करण्यात येत आहे, असं केंद्रीय गृहराज्यमंत्री किरण रिजिजू यांनी सांगितलं. दरम्यान बिहारमध्ये वीज कोसळून पंधरा जण मृत्युमुखी पडले. यापैकी तेरा जण कोसी प्रदेश येथील आहेत. नालंदा, जेहानाबाद, मुंगर जिल्हा, मधुबनी, दरभंगा, पूर्णिया या भागांनाही पुराचा फटका बसला आहे. वादळी वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसामुळे झाडं उन्मळून पडली असून घरांचंही नुकसान झालंय. गहू, मका या पिकांना अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याचा मोठा तडाखा बसला आहे. कापणीसाठी तयार असलेली पिकं भुईसपाट झाल्यामुळे या भागातले शेतकरी हवालदिल झाले आहेत. हवामान वृत्त. कोकणात काल काही ठिकाणी किमान तापमान सरासरीपेक्षा दोन ते चार अंश सेल्सिअसनं अधिक राहिलं, तर विदर्भात काही ठिकाणी ते सरासरीपेक्षा दोन ते पाच अंश सेल्सिअसनं कमी होतं. येत्या चोवीस तासात विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्यात इतरत्र हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. उसाच्या एफ आर पी मुद्द्यावरून तसंच अन्य पिकांनाही मदत मिळावी या मागणीवरून विधानसभेत गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. ऊस उत्पादक शेतकरी आणि साखर कारखान्यांच्या समस्येबाबत केंद्राशी चर्चा सुरू, मुख्यमंत्र्यांचं विधानसभेत स्पष्टीकरण. बाबरी मशीद विध्वंस प्रकरणी दाखल एका याचिकेवरून भाजप नेते लालकृष्ण अडवाणी यांच्यासह भाजपच्या वीस नेत्यांना सर्वोच्च न्यायालयाकडून नोटीस. हिंसाग्रस्त येमेनमध्ये अडकलेल्या भारतीयांच्या सुटकेचे प्रयत्न सुरू, आतापर्यंत चारशे भारतीयांची सुटका. प्रशांत आणि हिंदी महासागरात शांतता प्रस्थापित करण्यासाठी भारत आणि जपान यांच्यात संरक्षण सहकार्य वाढवण्यावर भर. रेल्वे मालवाहतुकीच्या दरात उद्यापासून वाढ, प्लॅटफॉर्म तिकीटही महागणार, तर मुंबईत बेस्टची दरवाढ. आणि काश्मीर खोऱ्यात पुराचा धोका टळण्याच्या मार्गावर, बिहारमध्ये वीज कोसळून पंधरा जणांचा मृत्यू. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.